Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज येथील श्री खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्साहात. चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी. मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होतं. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबानं लोकांना संकटमुक्त केलं. या घटनेचं स्मरण म्हणून हा उत्सव साजरा करतात. दरम्यान वडूज तालुका खटाव येथील सुप्रसिद्ध श्री खंडोबा मंदिरात ही दरवर्षीप्रमाणे हा उत्सव साजरा करण्यात आला. मागील वर्षी सुमारे सहा ते सात वर्षापासून या ठिकाणी जय मल्हार मित्रमंडळ, जय भवानी गणेशोत्सव मंडळ, भवानीनगर जय मल्हार महिला दुर्गामाता मंडळ, अंगापुरे वस्ती व श्री खंडोबा भक्त यांच्या वतीनं हा उत्सव साजरा केला जातो. यावर्षीही हा उत्सव मोठ्या उत्साहात पूर्ण वातावरणात संपन्न झाला. या दिवशी सकाळी श्री खंडोबा देवाचा अभिषेक, पूजा व पाठ करण्यात आला. त्यानंतर श्री खंडोबा देवाला प्रिय असलेल्या वांग्याचं भरीत, भाजी, बाजरीची भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांद्याची भाजी, बटाटा वटाणा भाजी व पुऱ्या आदी स्वादिष्ट पदार्थांचा समावेश असलेला महाप्रसाद वाटप करण्यात आला. दरम्यान पुष्कर कलेक्शनचे घोरपडे यांच्या वतीनं श्री खंडोबा मंदिरात खंडा तलवार व पगडी पूजेसाठी देण्यात आली. तर खंडोबा भक्त नंदकुमार बोडरे व कुटुंबियांच्या वतीनं महाप्रसाद आयोजन करण्यात आलं. एकंदरीत शेकडो भाविकांनी चंपाषष्ठी निमित्त श्री खंडेराया, म्हाळसा व बाणूबाई देवांचं दर्शन घेत देवाच्या आवडीचा महाप्रसादाचा आस्वाद घेतला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
अ, क किती वर्षापासून येता तुम्ही इथं? बरं, इथलं वैशिष्ट्य काय आहे? प्रसाद अ, वा वांग्याचं भरीत आणि हे आ- अशी टेस्ट कुठं बहुतेक करून बघायला मिळत नाही. कधीपासून कधीपासून येता तुम्ही? नेहमी. एक अ, या मंदिराचं आणि अ, या इथल्या महाप्रसादाचं किंवा नियोजन नियोजनाचं अ, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे महिलांच्यासाठी व्यवस्थित जेवण अनुभव आहे काय? बरं, इथं प- प्रसादाचं एक वेगळी चव लागते, म्हणजे काय अ, त्याचं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे वांग असेल, भरीत, अ, म्हणजे ही चव घरच्या चवीपेक्षा भारी वाटते, आहे का नाही? चालतं.
वडूजमध्ये खंडोबा मंदिरामध्ये चंपाषष्ठीचा कार्यक्रम असतो. तर आमच्या मंडळातले सर्व सभासद, कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष गेले आठ वर्ष महाप्रसाद या ठिकाणी चंपाषष्ठीच्या निमित्ताने दिला जातो. आजचा जो महाप्रसाद दिलेला आहे तो नंदकुमार बोडरे यांनी दिलेला आहे. मंडळाच्या वतीनं व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो.
हा कार्यक्रम फक्त समाजासाठी नसून गावातल्या सर्व समाजासाठी हा कार्यक्रम आहे. आणि जेवढी लोक इथं महाप्रसाद येतात, एकही महाप्रसाद घेतल्याशिवाय माघारी जात नाही आणि आठ वर्षामध्ये कधीही महाप्रसाद कमी पडलेला नाही.
देवाचे उपवास चालू होते. पाच सहा दिवस उपवास असते. घट बसवला जातो देवाचा. देवाचे तळी उचलून परत ना महाप्रसाद वाटप केला जातो. सकाळची पहाटेची आमची महाआरती असते. महाआरतीला पूर्ण म्हणजे गावातील भरपूर लोक येत असतात. आणि आमचा कार्यक्रम परंपरेने चालू होत आला आहे. आणि आणखीन संध्याकाळच्या महाप्रसादाला उत्साह चांगला आहे लोकांचा. भरपूर लोक येतात आता महाप्रसादाला.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.